हाय, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. झाला का चहा नाश्ता? आमचं तर नाही अजून, घरात चाललंय सगळ्यांचं गोंधळ, म्हणजे आंघोळ वगैरे, लहान लेकरं असल्या पाहुणे वगैरे कसं आल्यावर किती गोंधळ. तर म्हणलं चला आता एक ब्लॉग बनव. माझा पण आवाज बसलाय परत इकडच्या पाण्याने. आता पोरांच्या चालल्यात आंघोळ्या मोठ्यांच्या. तर रात्री जत्रा झाली तर भरपूर पाहुणे आले. ते काय झालं, जर माझ्या फोनचा प्र व्हिडिओ काढले होते मी भरपूर, पण माझ्या फोनमधनं काय झालं, गॅलरीमधनं फोटो डिलीट झाले. आरोहीकडून ती बघायला घेतलं होता फोन, सगळे फोटो डिलीट झाले. सगळे पाहुण्यांचे वगैरे याचे व्हिडिओ काढले होते, सगळे डिलीट झाले. काही व्हिडिओ टाकता नाही आला. जो काल दुपारी अपलोड केला तेवढाच टाकला आहे मी. तर काही रात्री सर्व आले भरपूर, लगेच गेले. जवळजवळ गाव असल्यामुळं सगळे राहिले नाही, कोणी थांबले, गेले लगेच. तर आता माझ्या मामाच्या गावावर काय वानावळा आलाय बघा, तुम्हाला दाखवते. कांदे चालू आहेत काढायचे मामाच्या घरी शेतातले. तर काल जत्रेसाठी बघा कांदे आणलेत, सुकायला टाकले तिथं खालीच. का भरपूर आहेत, खालीपर्यंत आहेत सगळे. इकडे तर रस्त्यात पोरांना तुटवतात ते म्हणून इकडे टाकलेत आणि तिकडं पण टाकलेत बघा, तुम्हाला दाखवते. इकडे मला घेऊन जायला टाकलेत, सुकायला लवकर न्यायचेत मुंबईला म्हणून. ते बघा तिकडे एक पाच सहा किलो टाकलेत सुकाय. हे बघा इथं मला घेऊन जायसाठी मुंबईला लवकर सुकले पाहिजे. उद्या परवा मी जाणार ना, तर घेऊन जायसाठी इकडे आईने वेगळे सुकायला टाकलेत. म्हणजे नाही का वल्ले तिकडे नेईपर्यंत उन्हाला चांगले सुकतील. सकाळीच बघा दहा साडेदहा झालेत तरी किती ऊन आहे, भरपूर ऊन आहे इकडं. कांदे कसे छान आहेत ना, एकदम शेतातले कालच काढलेत आणि आज लगेच रात्रीच घेऊन आले. हे गोणी घेऊन आले मामा, गाडी आहे ना फोर व्हीलरमध्ये घेऊन आले. गोणी खाली केली तेव्हा तिथं गज गोणी भरून होते.
काय येणार आहे ना?
या जेवायला, दुपारचं जेवण चालू आहे.
खराब झालं त्यातलं त्यातलं त्यातलं.
हे ना हे ना हे कालवण ना.
या जेवायला.
बघून येते या.
काजू.
रात्रभर चाललं.
नुसती भाजी खाते, काजू नाही खाते का?